नमस्कार मित्रांनो, Apex India Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ऑप्शन हेजिंग मधला लास्ट पॉईंट आहे बघा, बटरफ्लाय स्ट्रॅटेजी. आता बटरफ्लाय स्ट्रॅटेजी म्हणजे काय की एकेकांना दररोज ट्रेड करायचं नसतो, काय नसतो, आठवड्यातनं महिन्यातनं एकच ट्रेड करायचं असेल तर त्यावेळी त्यांनी बटरफ्लाय स्ट्रॅटेजी वापरलं पाहिजे. हा वीक साठी मंथ साठी बेस्ट आहे. म्हणजे एकदा एंट्री घेतला तर आठवडाभर किंवा महिन्याची एंट्री घेतला तर महिनाभर ह्याला एक्झिट करायचं नाहीये. ह्याचा लॉस लिमिटेड आहे, तुम्हाला समजते की माझा लॉस किती होणार आहे आणि माझं प्रॉफिट किती होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल मला ट्रेड करायचं नाही सर आणि फक्त मला एंट्री मारून बसायचं आहे, तर त्यावेळी तुम्ही बटरफ्लाय स्ट्रॅटेजी यूज करू शकताय. ओके, सगळं हा एज्युकेशन पर्पज आहे, ज्यांनी जो रिस्क घेणे त्याच्या स्वतःवर डिपेंड आहे. ओके, समजलं? तर बटरफ्लाय स्ट्रॅटेजी म्हणजे काय, पहिले मी सीई साठी म्हणतो. तर बटरफ्लाय स्ट्रॅटेजी मध्ये ऍट the मनीचा समजा लॉट साईज आहे 2 लॉट आहे, सीई सेल करा. ओटीएमचा एक लॉट सीई बाय करा आणि इन the मनीचा एक लॉट सीई बाय करा. ऍट the मनी मध्ये असल्यामुळे 150 रुपये, ओटीएम असल्यामुळे 100 रुपये आणि इन the money असल्यामुळे 200 रुपये. दुसरा पॉइंट, ऍट the मनीचा जर समजा उदाहरणार्थ 20,000 ला आहे, ऍट the money 20,000 ला आहे, ओटीएमचा डिफरन्स दोन्हीकडे सेम ठेवा. म्हणजे हा 20,000 असेल तर हा 20,200 ठेवा ओटीएम आणि हा 19,800 ठेवा, म्हणजे दोन्हीचा डिफरन्स हा सेम ठेवा. आणि हे तीन असे हेजिंग केलेलं आहे, मार्केट काय जरी मुवमेंट केला, वर 1000 पॉईंट 10,000 पॉईंट जाऊ दे, खाली 1000 पॉईंट 10,000 पॉईंट झाले दे, तुमच्या कॅपिटलला काही धक्का लागणार नाहीये. कारण एटीएमचा 2 लॉट सी सेल केल्यामुळे साईडवेज राहिला तर हे तुम्हाला 2 लॉट मिळणार आहे 150, पण 2 लॉट घेतल्यामुळे 300 झाला, हे दोन्ही झिरो होणार आहे. जर असं केला तर ह्याचं कॅल्क्युलेशन मी अंदाजे सांगतो, त्याला पुढे मागे असू शकतो. तर तुमचा आठवडाभर ठेवा, आता घेतला तर पुढच्या एक्सपायरी पण ठेवू शकता, महिन्यात घेतला तर महिनाभर ठेवू शकता, पण एक एक्सपायरीचा वेळ ठेवा. म्हणजे आता पुढच्या आठवड्यात एक्सपायरी असेल तर आज घ्या, म्हणजे मंगळवारी एक्सपायरी असते तर मंगळवारी असेल तर पुढच्या मंगळवारीची एक्सपायरी घ्या, बुधवार गुरुवार घेऊ नका, प्रीमियम कमी झालेला असतोय, कारण हा प्रीमियम डिकेमुळे सुद्धा प्रॉफिट होणार आहे. तर ओटीएमचा एक लॉट सीई बाय केला 100ला, 2 लॉट 150ला आणि 200ला, इन the money प्रमाणे, in the money, at the money, in the out of the money, तर तुमचा मॅक्झिमम लॉस होणार आहे. काही जरी झालं तर तुमचा मॅक्झिमम लॉस 700 वर होणार नाहीये. जरा पुढे मागे होऊ शकतो, पण मॅक्झिमम तुम्हाला त्या सेन्सिबल मध्ये जाऊन तुम्ही चेक केला तुम्हाला ते समजेल. आणि मॅक्झिमम प्रॉफिट हे तुमचं 3,500च्या वर होणार नाहीये, पण त्याला आठवडाभर ठेवलं पाहिजे. काही नाहीये, आठवडाभर ठेवायचा, तुमचा 700-800च्या आसपास लॉस होणार आहे. झालं तर कधी ते बाहेर पडलं तर नाही झालं तर तुमचा मॅक्झिमम प्रॉफिट 3,500च्या आतच होणार आहे. म्हणजे तुमचा लॉस लिमिटेड आहे आणि प्रॉफिट बी लिमिटेड आहे. तर ह्याला म्हणायचं बटरफ्लाय स्ट्रॅटेजी. फक्त यासाठी कॅपिटल 70-80 हजार रुपये लागतो, कारण हेजिंगला हा 70-80 हजारच कॅपिटल लागतो. हेजिंग केल्यामुळं फक्त ऑप्शन सेलिंग केला तर त्याला त्यासाठी जास्त लागतो. सेम ह्या पद्धतीनं हे एकदा तुम्ही ट्राय करून बघा. फ्रंट पेज हा डेमो अकाउंट आहे, त्या डेमो अकाउंट मध्ये जाऊन तुम्ही बघितला तर तुम्हाला समजेल, आठवडाभर ठेवला तर तुम्हाला समजेल की माझा प्रॉफिट लॉस कसा होत आहे. ओके, आता हा सीई साठी झाला फॉर सीई. आता फॉर पीई साठी काय असणार आहे, सेम त्या पद्धतीनेच आहे. फॉर पीई ऍट the मनीचा पहिला ओटीएमचा एक लॉट पी बाय करा, ऍट the मनीचा 2 लॉट पी सेल करा आणि इन the मनीचा एक लॉट पी बाय करा. सेम त्या पद्धतीनेच आहे. ह्याचा प्रीमियम 150, ह्याचा 100 आणि ह्याचा 200. सेम ह्या पद्धतीनेच प्रॉफिट लॉस होणार आहे. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. बटरफ्लाय स्ट्रॅटेजी कोणासाठी आहे तर ज्यांना डेली ट्रेडिंग करायचं नाही आहे, पण त्यांना ट्रेडिंग करायचं आहे, पण कधी तर करायचं आहे, तर त्यांनी आठवडाभर किंवा महिन्याचं घेऊन ठेवू शकताय. मी तुम्हाला अजून सांगत नाही, सगळं एज्युकेशन पर्पज आहे. एकदा तुम्ही बॅक टेस्टेड करा, मगच तुम्ही त्याच्यावर तुम्ही ट्रेड करणार असाल तर विचार करून विचारपूर्वक करू शकताय. तर हा झाला बटरफ्लाय स्ट्रॅटेजी. म्हणजे जो आपण ऑप्शन हेजिंगचे जे प्रकार घेत होते हे सगळे ह्यामध्ये कव्हर झालेले आहेत. आणि तुम्हाला काय तर एक्स्ट्रा जर पाहिजे असेल तर सांगा, आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये ऑप्शन चेन हे बघायचं आहे. आताच व्हिडिओ कसा वाटला, ओके, आणि माझं जो मी तुम्हाला जो ज्ञान देत आहे तुम्हाला चांगलं वाटत आहे का हे पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.